नमस्कार भावांना बहिणीला. तर ह्या बघा ही सुनीता, हिला तुम्ही ओळखीत आहे का? ही पण इष्टाटारच आहे. पण कसं आहे, आज ही माझ्याकून तिच्या गावाहून आली होती मिरीहून. आज रविवार होता, म्हणलं ये, कारण आम्ही कसं आहे हो का, अशी काही लगी पाठची बहीण हेच असतं, बहीण नसतात, पण आम्ही सख्या बहिणीहून राहतो. आणि आम्ही असं आहे, बहिणी बी असल्या तरी आम्ही मैत्रिणीहूनच राहतोय काय. त्याच्यामुळे माझी बहीण आलती, त्याच्यामुळं आज रविवार होता. असं झणकेबाज म्हणतात, असं पाट्या वाटून मटण केलं आणि बहिणीला म्हणलं दाबून खाय, कसं आहे उद्याच्याला तर घरी गेल्यावर खा, नाही तर नको खाऊ, पण माझ्याकडे आली ना तू तर खा. म्हणून ह्या बघा आता मस्त चिकन के ते मटण केलं, मस्त खाल्लं. आता दोघी जणी इकडं बायपासला आपले चक्रा मारतो. काय करावा, नुसतं खायचं खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं. आणि नुसते आज तुम्ही सांगा, पन्नास पन्नास किलोची बाया झाली, ऐंशी ऐंशी किलो. <laughs> आणि अ, ही लाजती व लाजाळू इष्टाटार तर कशाला झाली आणि ही लाजती या, त्याच्यामुळं <laughs> बघा नुसती मला धरू धरू पडायला लागली. हा, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, मस्त आज ना स्वयंपाक केला, मस्त जेवण केलं. आता म्हणलं थोडं आता आपण घराच्या बाहेर पडलं पाहिजे म्हणलं, थोडं फिरलो तर आपल्या पोटातलं जिरण, कारण आज दुसरी वेळ झाली खायची. त्याच्यामुळं म्हणलं थोडं चल, चललं म्हणजे थोडं वजन कमी होईल म्हणलं तिचं. तिचं नाही वजन जास्त हो, माझं झालं जास्त, कारण सुख घडलंय ना. सुख आयुष्यात सुख आलं ना, आपण काय कुणाचं वाटोळं केलेलं नाही किंवा कुणाला फसलेलं नाही. त्याच्यामुळं कुठलं टेन्शन बी घ्यायचं नाही आणि कुणाला द्यायचं बी नाही. काय ही काय होती लाजती हो, हिला लाज वाटती बघा. आता ना काय झालंय बघा, साडेसात वाजल्यात आणि आम्ही व्हिडिओ काढतो. म्हणजे आता आम्ही तरी काय हुशार म्हणायचं का गायबाने म्हणायचं? नाही, आम्ही आमचं आम्ही म्हणलं तरी चालन, तसं काय नाही. कारण माझ्या भावांना आणि बहिणींना माझे कसे बी व्हिडिओ असले तरी नक्कीच आवडत आहेत. पण मला एकच म्हणायचं आहे भावांनो बहिणींनो तुम्हाला, मी साधा माणूस आहे. पावले तर देव म्हणून पावते <laughs> आणि एखादा नरड तर दुश्मन म्हणून मी त्याला आता पुढचं जाऊ दे बोलायचं.
जिथंच गाडते जिथंच गाडते म्हण ना, जिथंच.
काढते.
कसं आहे, तैशाला तैसं चालावं लागतं हो. तैशी करणी तैशी भरणी. आता हे चालले सायकलीवर. आता ते म्हणले बा आज कोणचं ते पिक्चर आलाय गावात छावा.
छावा छावा.
आता मला काय सांगता नाही येणार बरं का, पण म्हणलं जा बाबा चांगलं आहे म्हणलं, तुम्ही बघा आणि नंतर मला सांगा, आम्ही जाऊ म्हणलं नंतर बघायला. काय हो का आता लाईट गेलती, हो का आता लाईट आली बघा लगेच कसा प्रकाश हे. त्याच्यामुळं बाई सुनीता अगं मला धर की बाई, मला मरणाचं अहो लय जड झालंय. दोन भाकरी खाल्ल्या, दोन बाजरीच्या चुरू चुरू, आणि ह्या मसाडीने खाल्ल्या तीन. माझ्यापेक्षा लहान आहे, माझ्यापेक्षा इथं वजन कमी आहे. आणि माणूस म्हणतं की <laughs> बघा बघा तीन भाकरी खाल्ल्या तो येडी मारते का नाही तुम्ही सांगा मला खरं.
तीन भाकरी काय सारखे आहे का? नाही नाही, तीन भाकरी नाही खाऊ शकत.
<laughs> त्याच्यामुळेच येडी मारती. त्याच्यामुळे आता आम्ही ना म्हणजे हसायचा येण होतंय हो भावांनो. आता खायला तर आपण खाण्यासाठीच काही कष्ट करतोय, काय थोडंच कोणाला दान करतोय आपण, नाही खाल्लंच पाहिजे जीवनात. तर तब्येतीची काळजी, तब्येती पण चांगली पाहिजे आपली तब्येत पण. काय जरा माझं कसं आहे हो, मी अडाणी हो, मला लय बोलता येत नाही, असं लईच मावळकीने जमत नाही भाऊ बोलायला,
दसमुसळी.
धसमुस. <laughs> पण तुम्ही सांगा, तुम्ही विचार करा भावना म्हणून. ह्या बघा ही माझ्यापेक्षा कमी आहे तब्येतीला, मी जास्त आहे, पण ही माझ्यापेक्षा जास्त खाती. तुम्हाला काय सांगावा. आणि मला म्हणती ही धसमुसळी आहे.
वाटतं का? नाही नाही म्हणते.
सुनीता वळका, सुनीता पवार, राहणार मिरी आणि आल्या अहमदनगर.
मिरी.
काय जाऊ दे, आपलं हसून खेळून राहायचं. जिंदगीत काय कमवायचे, माणसं कमवायचे माणसं. आता शिक लाईट आली, त्याच्यामुळे थोडं घराच्या बाहेर होतो. पण काय नाही भावांनो बहिणींनो, तुमचा फक्त सपोर्ट राहावा माझी एवढीच इच्छा आहे, दुसरं काही नाही. आता तुम्हाला काय सांगावं, मग ही इष्टाची आयडी गायब झाली, त्यामुळे मी जेवतच नाही भावानो बहिणींनो. पण आज ना मी पण दाबून मटण खाल्लं, तिकडं काही हो म्हणलं लोड तरी कवर घ्यायचा. बरं जाऊ दे भावांनो बहिणींनो, नमस्कार. तर कसं असो कॉमेडी व्हिडिओ आपलं बोलायचं काहीतरी काढायचा, पण आवडतं नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही लय लांब जाणार आहोत, त्या टायमाला तुम्हाला ना व्हिडिओ काढून आम्ही पाठवू.
गोवा गोवा.
<laughs>